संकल्प प्रतिष्ठान व माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आयोजित नवरात्र उत्सवाच्या चौथा दिवस मोठ्या उत्साहात आणि सेलिब्रिटींच्या उपस्थितीत संपन्न झाला. ठाण्यातील रघुनाथ नगर येथे संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने सर्वात मोठा गरबा भरवला जातो. उत्सवाच्या चौथ्या दिवशी अभिनेत्री जुई भागवत, राजश्री, शुभंकर तावडे, दिग्दर्शक अभिषेक मेरुरकर, अक्षया गुरव, सुरभी भावे तसेच अभिनेता संतोष जुवेकर तसेच मुलगी पसंत आहे या मालिकेतील कल्याणी तिभे, संग्राम देवन कदम, जुई तर नवी जमीन नवीन मी जन्मेन मी या मालिकेतील मंजिरी पवार, शिल्पा ठाकरे, आदिशक्ती या मालिकेतील पल्लवी पाटील, सुयश टिळक, सावी केळकर, पियुष रानडे, प्रणाली धुमाळ, प्रेमास रंग यावे या मालिकेतील रोहित शिवालकर, अमृता फाडके तसेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील संचिता चौधरी, अस्मिता देशमुख यांनी भेट दिली. तसेच दांडिया रसिकांमध्ये सहभागी होत गरब्याचा आनंद लुटला. यावेळी मोठ्या संख्येने तरुणाईंनी गर्दी केली होती. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा सन्मान नवदुर्गेचा जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सवाच्या चौथ्या दिवशी प्रिया कड यांचा सन्मान करण्यात आला. प्रिया संदेश कड यांनी we are row we are more solution private limited इसवी सन दोन हजार एकोणीसमध्ये वेअरमोर सोल्युशनची कल्पना त्यांच्या आणि विकास गोपाल यांच्यासोबत जन्मास जन्माला आली. त्यांना मुख्यतः महाराष्ट्राचे पॅडमॅन म्हणून ओळखले जाते. तथापि दोन ते दहा हजारापेक्षा जास्त स्त्रिया दैनंदिन काम करणाऱ्या या संस्थेत सुसंघटित आहेत. स्त्री ही खऱ्या अर्थाने तिच्या आयुष्यातील लढवय्या म्हणून ओळखली जाते. प्रिया यांनी दोन हजार वीसमध्ये कर्करोगाच्या सर्वात मोठ्या शत्रूशी लढा दिला आहे. सर्व अडथळे यांना तोंड देऊन त्यांनी साम्राज्य इतके मजबूत बनवले आहे की जरी परिस्थिती नसली तरीही तिच्या स्वतःच्या जीवनात स्त्रीला सिद्ध करणे आवश्यक आहे की ती खरोखरच मजबूत आहे. नाव, सामर्थ्य, कीर्ती या गुणांनी आता ती अनेक महिलांसाठी मार्गदर्शक आहे. ती स्वतः जीवनात दुर्गा आहे. अशा या नवदुर्गेचा सन्मान संकल्प प्रतिष्ठान व माजी आमदार रवींद्र फाटक, जयश्री फाटक यांच्या वतीने करण्यात आला. तसेच best group of the day, best face, best male व फिमेल अशा विविध पारितोषिकांनी विजेत्यांना सन्मानित करून चौथा दिवस आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला.